रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पुणे शहर सचिवपदी श्री संजय खडसे यांची निवड. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले साहेब यांच्या सूचनेनुसार शिवाजीनगर पुणे विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्ते श्री संजय लक्ष्मणराव खडसे यांची नुकतीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पुणे शहर सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचे पत्र पुणे शहर अध्यक्ष श्री संजय सोनवणे, श्री शैलेंद्र चव्हाण, श्री महिपाल वाघमारे, श्री श्याम सदाफुले, श्री बसवराज गायकवाड, श्री वसंत बनसोडे, शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष श्री अविनाश कदम यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी श्री परशुराम वाडेकर, श्री बाळासाहेब जानराव, श्री अशोक कांबळे व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री संजय खडसे यांची RPI आठवले पुणे शहर सचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सहकारी व मित्रपरिवाराने त्यांचे स्वागत केले असून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.